नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत कांदा उत्पादका उत्पादकांसाठी महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो. ग्राहक विभागाने कांदा खरेदीबाबत मोठा निर्णय घेतला आहे. मंत्री रावल यांची माहिती मंत्री रावल यांनी ही माहिती दिली आहे. तर काही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. कांदा उत्पादकासंदर्भात मोठी बातमी समोर आली आहे. दरवर्षी महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कांद्याचे उत्पादन घेतले जाते. या पार्श्वभूमीवर ग्राहक विभागाने मोठा निर्णय घेतला आहे. कांदा उत्पादकासंदर्भात मोठी बातमी समोर येत आहे. दरवर्षी महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कांद्याचे उत्पादन घेतले जाते. या पार्श्वभूमीवर ग्राहक विभागाने मोठा निर्णय घेतला आहे. ग्राहक विभागातर्फे जवळपास तीन ला तीन लाख टन कांदा खरेदी करण्यात येणार आहे. कांद्याची ही खरेदी बाजार समितींनी करण्याबाबत आपण सांगितल्याची माहिती मंत्री राजकुमार रावल यांनी दिली आहे. लोकांसमोर खरेदी झाली तर कांद्याचे दर वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, कांद्याची लोकांसमोर खरेदी झाल्यास चांगला भाव मिळेल या उद्देशाने ही खरेदी पा पारदर्शकपणे देखील करण्यात येणार असल्याची माहिती राजकुमार रावल यांनी दिली आहे. यात चुकीची काही झाल्यास कठोर कारवाई करण्यात येईल अशी माहितीही राजकुमार रावल यांनी दिली आहे. कांद्याची खरेदी ही बाजार समित्यांच्या मार्फत व्हावी असा आग्रह आम्ही केंद्र सरकारकडे केल्याची माहिती रावल यांनी दिली आहे. लोकांसमोर खरेदी झाली तर भाव आणखी वाढण्याची शक्यता आहे. कांदा खरेदी प्रक्रियेदरम्यान आणि अनियमितता किंवा गैरव्यवस्था टाळण्यासाठी क्षमता दक्ष दक्षता समिती नियुक्त. केंद्र सरकारच्या केंद्रीय ग्राहक सं संरक्षण व अन्न सार्वजनिक वितरण मंत्रालय हे नाफेड व एन सी सी एफ या केंद्रीय नोडल संस्थेमार्फत कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून किमान स्थिरता निधी योजनेअंतर्गत कांद्याची खरेदी होते. मात्र या अनियमितता व भ्रष्टाचाराची अनेक गंभीर प्रकरणे समोर आली आहे. कांदा खरेदी प्रक्रियेदरम्यान अनियमितता किंवा गैरव्यवस्था टाळण्यासाठी तसेच खरेदी केंद्रावर प्रशासनाने प्रत्यक्ष नियंत्रण ठेवण्यासाठी दक्षता समिती नियुक्त केली आहे. ही स्वागतार्ह बाब आहे. मात्र प्रत्यक्षात कारभार सुधारणार का या सवाल नि सवाल निर्माण झाला आहे. गेल्या दोन वर्षापासून कांदा खरेदीमध्ये अनियमितता. महाराष्ट्र नाशिक महाराष्ट्रात नाशिक, पुणे, अहिल्यानगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात खरेदी दीड महिना उशिराने सुरू झाली. गेल्या दोन दिवसापासून वर्षापासून कांदा खरेदीमध्ये अनियमितता आहे. तसेच शेतकरी संघटनांनी श शासनाकडे तक्रार केल्या होत्या. या मुद्द्यावर शासन गंभीर नसल्याने सरकार टीकेचे धनी झाले आहे. दरम्यान महाराष्ट्रात दरवर्षी मोठ्या प्रमाणात कांद्याचे उत्पादन घेतले जाते. मात्र ज्यावेळी शेतकऱ्यांच्या कांदा बाजारात येतो त्यावेळी दर कमी होतात. याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसतो. मागील वर्षी अनेक अचानक सरकारने कांदा निर्यातीबाबत निर्णय घेतला होता. याचा मोठा तोटा शेतकऱ्यांना सहन करावा लागला. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.